मित्रांनो, आमदार सुलभाताई खोडके व संजय खोडके यांचे सुपुत्र यश खोडके यांनी शिवछत्रपती गणेशोत्सव मंडळ साईनगर येथे भेट दिली. या प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांना भावी आमदार म्हणून संबोधित करत उत्साहात स्वागत केले. यावेळी अमरावती सिटी न्यूज चॅनलने त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता यश खोडके म्हणाले की आज अमरावती शहरात तसेच जिल्ह्यात सर्वत्र विकास कामांना गती मिळत आहे. अनेक ठिकाणी रस्ते, सार्वजनिक सुविधा, शैक्षणिक व सामाजिक बांधकाम सुरू आहेत. यामागे माझं थेट नेतृत्व नसूनही नागरिकांच्या विश्वासातून विकासाची दिशा मजबूत झाली आहे. हा विकास सर्वांसाठी समानरित्या व्हावा हाच आमचा प्रयत्न आहे. मित्रांनो, युवकांमध्ये लोकप्रियता मिळवत असलेले यश खोडके यांची या भेटीमुळे पुन्हा एकदा चर्चेत भर पडली आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना 2029 या कालखंडातील भावी आमदार म्हणून गौरवले असून स्थानिक पातळीवर त्यांच्या नेतृत्व क्षमतेबद्दल चर्चांना वेग आला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.